नमस्कार मैत्रिणींनो, मी वैशाली पाटील vj shivan classमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या दोन कलरच्या कपड्यापासून पॅचवर्क चटई डिझाईन बघणार आहोत. तुम्ही कुठलाही कापड घेऊ शकतात, जुने गाऊन किंवा जुने शर्टसुद्धा तुम्ही इथे घेऊ शकतात. मागील व्हिडिओमध्ये मी ही चटई डिझाईन दाखवली होती आणि त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल खूप खूप thank you. आणि असाच प्रतिसाद देत राहा, सपोर्ट करत राहा. आता इथे मी ह्या दोन कापडांमधून चौकोनी पीस कट करून घेणार आहे. त्याच्यासाठी मी पेपर घेतलेला आहे, 4.75 बाय इंच 4.75 इंच हा असा पेपर घेतलेला आहे. तुम्हाला स्क्रीनवर मापं दिसत असतील. पहिल्यांदा मी पिंक कलरच्या कापडामधून मी हे 10 पीस कट करून घेतलेले आहेत आणि आता ह्या कॉफी कलरच्या कापडातून 6 पीस कट करून घेणार आहे. त्याच्यासाठी मी हा जो कापड आहे तो असा 4 फोल्ड करून ठेवणार आहे आणि ह्या कॉर्नरला इथे हे ठेवून कट करून घेणार आहे. आता हे टोटल इथे 4 पीस कट झालेले आहेत. त्यानंतर परत आता मी 2 पीस कट करून घेणार आहे. हे टोटल 4 झालेले आहेत. आता परत ह्या कापडाची सिंगल घडी घालून 2 पीस मी इथे कट करून घेणार आहे, पेपरचं मेजरमेंट घेऊन हे असं. आणि मग आता हे 6 पीस कट केलेले आहेत आणि पिंकमधले हे 10 पीस कट केलेले आहेत. त्याच्यापैकी 4 पीस मी बाजूला ठेवणार आहे. हे जे 4 पीस आहेत ते बाजूला ठेवले आणि 6 घेतलेले आहेत. प्रत्येकी 6-6 पीस इथे घेतलेले आहेत. आता हे असं ठेवल्यावर हा पिंक कलरचा जो पीस आहे तो याच्यावर ठेवायचा आहे. सरळ बाजू ही कपड्यावर ठेवायची आहे आणि सुलट बाजू आपल्याला समोर दिसेल ह्या पद्धतीने. हे असं सेट करून ठेवायचं आहे आणि याच्यावर आता मार्किंग कसं करायचं आहे बघूया. आता हे असं सेट झाल्यानंतर इथे सेंटरमध्ये आपल्याला ही अशी मार्किंग करायची आहे. त्यानंतर त्या सेंटर लाईनपासून आजूबाजूला पाव पाव इंचावर ही अशी लाईन मारून घ्यायची आहे. अशा ह्या 3 लाईन मी इथे मारून घेतलेल्या आहेत आणि ह्याचप्रमाणे इतर सर्व पीसवर हे असं मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथे शिवायचे कसे बघा, सेंटर लाईनच्या आजूबाजूला जी लाईन मारलेली आहे त्या लाईनवर इथे शिलाई घ्यायची आहे, दाखवल्याप्रमाणे ही अशी. त्यानंतर इकडच्या बाजूला सुद्धा सेंटर लाईनच्या बाजूला इथे ही अशी शिलाई मारून घेतलेली आहे. सेम ह्याच पद्धतीने इतर सर्व पीसवर मी शिलाई मारून घेतलेली आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. याच पद्धतीने ह्या सर्व पीसवर मी इथे शिलाई मारून घेतलेली आहे. आता हे कट कसं करायचं ते बघूया. तर पहिली जी आपण सेंटर लाईन मारलेली होती त्या लाईनवर इथे हा कट द्यायचा आहे. सेंटरमधून हा असा कट करायचा आहे. कट केल्यानंतर हे तुम्हाला असं दिसणार आहे. त्याच्यावर आता इस्त्री फिरून घ्यायची आहे आणि इस्त्री फिरून झाल्यानंतर हे जे एक्स्ट्रा कापड दिसत आहे इथे हे कट करायचं आहे. सेम ह्याच पद्धतीने इतर पीससुद्धा कट करून हे असे पॅटर्न तयार करून घ्यायचे आहेत. आता मी हे सर्व पीस कट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता हे सगळे पीस मी कट करून घेतलेले आहेत आणि याच्यावर सुद्धा आता इस्त्री फिरून घेणार आहे आणि साईडचे जे ते कोपरे आहेत ते कट करून घेणार आहे. सर्व पॅटर्नवर आता इस्त्री फिरून घेतलेली आहे. त्यानंतर हे असे सेट करायचे आहेत इथे दाखवल्याप्रमाणे हे असे सेम ह्याच पद्धतीने इतर ह्या दोन्ही बाजूला हे सेट करायचं आहे दाखवल्याप्रमाणे, हे असं आणि हे असं. त्यानंतर इकडच्या बाजूला सेम असंच ठेवायचं आहे आणि मग नंतरचे जे उरलेले 4 पीस आहेत ते चारही कोपऱ्यांना ठेवायचे आहेत याप्रमाणे. आता इथे हे जे 4 पीस होते ते असे इथे ठेवायचे आहेत आणि हे असं सेट करून झाल्यानंतर मग ते कसं शिवायचं ते बघूया आपण. आता काय करायचं आहे, हे मधले 2 पीस घ्यायचे आहेत आणि हे असे ठेवायचे आहेत एकमेकांवर आणि मग शिवून घ्यायचे आहेत दाखवल्याप्रमाणे. सेम ह्याच पद्धतीने हे जसे शिवले आहेत त्याचप्रमाणे त्याच्यासमोरचे हे 2 पीस घ्यायचे आहेत, ते एकमेकांवर ठेवून इथे शिवून घ्यायचे आहेत. आता मी हे घेतलेले आहेत आणि हा पॅटर्न असा दिसणार आहे. त्यानंतर आता हे दोन्ही पॅटर्न एकमेकांवर ठेवायचे आहेत आणि मग इथे शिवून घ्यायचं आहे. सुरुवातीला इथे सेंटर घ्यायचं आहे, सेंटरला मार्किंग करायचं आहे, सेंटरला सेंटर जुळवून ठेवायचं आहे आणि मग ते जोडून घ्यायचं आणि मग नंतर सरळ शिलाई घ्यायची आहे. पहिल्यांदा मी इथे सेंटर पॉईंट जो आहे तो जोडून घेते आणि हे जे शिलाई मार्जिन आहे ते नखाने असं फोडून आजूबाजूला ते कापड करायचं आणि मग तिथे शिवायचं आहे, कारण मग तिथे जाड होणार नाही. त्यानंतर आता मी इथे सरळ शिलाई मारून घेत आहे. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता मी हा पॅटर्न जोडून घेतलेला आहे. जोडल्यानंतर तुम्हाला हे असं दिसणार आहे. त्याच्यावर आता इस्त्री फिरून घ्यायची आहे. नंतर हा पॅटर्न घ्यायचा आहे हा असा आणि मग इथे शिलाई घ्यायची आहे. आता मी इथे शिलाई मारलेली आहे.
सेम ह्याच पद्धतीने दुसरा पॅटर्न घ्यायचा आहे आणि तिथेसुद्धा हे असं इकडे सिलाई मारायची आहे. ह्या बाजूला या बाजूला सिलाई मारून हा पॅटर्न असं तयार करून घेतलेला आहे. सेम ह्याच पद्धतीने हे इतर सर्व पॅटर्न जोडून घ्यायचे आहेत. आता मी हे चारही पॅटर्न जोडून घेतलेले आहेत आणि मग त्याच्यावर इस्त्री फिरवायची आहे. आता हे जोडून झाल्यानंतर बघा काय करायचं, हा पॅटर्न घ्यायचा, याच्यावर ठेवायचा आहे आणि इथे सिलाई मारायची आहे. नंतर मग हा पॅटर्न घ्यायचा, याच्यावर ठेवायचा आणि इथे सिलाई मारायची आहे. आता मी इथे सिलाई मारून घेतलेली आहे आणि त्याच्यावर सुद्धा इस्त्री फिरून घ्यायची आहे. सेम ह्याच पद्धतीने इकडे सुद्धा हे असंच करायचं आहे. इकडे हे असं आणि इथे सिलाई घ्यायची. त्यानंतर सिलाई मारून झाल्यानंतर हा पॅटर्न याच्यावर ठेवायचा आणि इथे सिलाई मारायची आहे आणि मग परत याच्यावर इस्त्री फिरून घ्यायची आहे. आता हे असं जोडून झाल्यानंतर आता काय करायचं बघा, याच्यावर इस्त्री फिरवायची आहे. इस्त्री फिरून झाल्यानंतर हे बरोबर सेंटरला सेंटर जोडून हे असं इथे सिलाई मारायची आहे. दोन्ही बाजूला मी सिलाई मारून घेतलेली आहे आणि आता हे तीन पॅटर्न इथे तयार झालेले आहेत. आता सिंपल आता हे एकमेकांवर ठेवून जोडून घ्यायचं आहे. हा पॅटर्न याच्यावर ठेवायचा आणि इथे सिलाई घ्यायची. त्याच्यानंतर हा पॅटर्न इथे ठेवायचा आणि मग सिलाई घ्यायची आहे. आता इथे सुद्धा जोडताना सेंटरला सेंटर बरोबर जोडून जुळवून मग हे शिवायचं आहे इथे. आणि हे जे सिलाई मार्जिन आहे ते सुद्धा नखाने असं फोडून कापड जे आहे ते आजूबाजूला करायचं आहे आणि मग ते सेंटरला सेंटर जुळवायचं आणि मग तिथे सिलाई घ्यायची आहे. तुम्हाला हे असं जमत नसेल तर सेपरेट सेपरेट सेंटरचं जे कापड आहे सिलाई मार्जिनचं ते आजूबाजूला करून तिथे सिलाई मारून घ्या आणि मग नंतर जोडा, कारण मग तिथे ते जाड होणार नाही म्हणून. याप्रमाणे इथे सिलाई मारायची आहे दाखवल्याप्रमाणे ही अशी. अजूनही तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी इथे हे जोडून घेत आहे. सेम ह्याच पद्धतीने समोरचा जो पॅटर्न आहे तो सुद्धा मी जोडून घेणार आहे. आता इथे हे असं जोडून घेत आहे. हे असं जोडून झाल्यानंतर इकडे सुद्धा हे असंच जोडून घ्यायचं आहे. आता हे जोडून झाल्यानंतर परत याच्यावर इस्त्री फिरवायची आहे आणि हे व्यवस्थित असं सेट करून झाल्यानंतर इथे हे जे एक्स्ट्रा झालेलं आहे साईडने चारही कॉर्नरला ते कट करायचं आहे. इकडे सुद्धा कट करून झाल्यानंतर आता एक गोणी घ्यायची आहे. गोणीचं मेजरमेंट मी तुम्हाला स्क्रीनवर देत आहे. 21.5 बाय 21.5 ह्या मेजरमेंटची ही गोणी घेतलेली आहे. आणि आता ही अशी फोल्ड करून इथे सेंटर मार्किंग करून घ्यायचं आहे आणि तिथे लाईन आखून घ्यायच्या आहेत. लाईन आखल्यानंतर हा जो पॅटर्न आहे त्याचा जो सेंटर पॉईंट आहे आणि गोणीचा सेंटर पॉईंट हा जुळवून ठेवायचा आहे आणि मग इथे ते आपल्याला शिवून घ्यायचं आहे चारी बाजूंनी. शिवण्याच्या आधी इथे पिनअप करून ठेवा म्हणजे ते सरकणार नाही. आणि इथे बघा ह्या ज्या चार लाईन आहेत सेंटर लाईन, तिथे बरोबर सेंटरला सेंटर हा पॅटर्न ठेवायचा आहे. ही जी सेंटर लाईन आहे त्या सेंटर लाईनला बरोबर पॅटर्न हा असा ठेवलेला आहे सेंटरला सेंटर जुळवून आणि मग ते शिवलेलं आहे. हे असं शिवून झाल्यानंतर आता इथे दुसऱ्या या कापडाची, पिंक कलरच्या कापडाची मी इथे 1.5 इंचची पट्टी घेणार आहे. ही अशी मोजून इथे हा लायनिंगचा कापड आहे आणि इथे ह्या लाईन दिसत आहेत मला आणि ती बरोबर 1.5 इंचची लाईन इथे आहे. तर मी आता ही सरळ अशी पट्टी कट करून घेणार आहे. मला जास्त इथे मेजरमेंटची गरज आलेली नाही आहे मोजण्याची. पिंक कलरची 1.5 इंचची घेतलेली आहे आणि आता ही जी कॉफी कलरची आहे ती 2.5 इंचची घेतलेली आहे. त्यानंतर आता ही पट्टी कशी जोडायची बघा. पहिल्यांदा आपल्याला कॉफी कलरची पट्टी जोडायची आहे, ही अशी इथे ठेवायची आहे आणि मग शिलाई घ्यायची. त्याच्यानंतर दुसरी पट्टी दाखवल्याप्रमाणे इथे ठेवायची आहे ही अशी आणि मग इथे शिलाई घ्यायची, एक्स्ट्रा पट्टी कट करायची. आता शिलाई मारून झाल्यानंतर ही अशी उलटवायची, इथे दाब शिलाई घ्यायची, इकडे सुद्धा ही अशी शिलाई मारून झाल्यानंतर अशी उलटून इथे दाब शिलाई घ्यायची. सेम ह्याच पद्धतीने दुसरी पट्टी ही अशी जोडून घ्यायची आहे आणि मग वरून इथे एक दाब शिलाई घ्यायची आहे. ह्याच पद्धतीने ह्या बाजूला सुद्धा सेम असंच करायचं आहे आणि इथे सुद्धा वरून एक दाब शिलाई घ्यायची आहे. आता मी इथे ह्या चारी पट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत. ह्या चारी पट्ट्या जशा जोडल्या आहेत तशाच आता पिंक कलरच्या पट्ट्या घ्यायच्या आहेत आणि त्यासुद्धा सेम ह्याच पद्धतीने अशा जोडून घ्यायच्या आहेत आणि जी एक्स्ट्रा पट्टी असेल ती कट करायची आहे. सेम ह्याच पद्धतीने चारी बाजूंना ह्या पट्ट्या जोडायच्या आहेत. आता मी इथे पट्ट्या जोडून घेते आणि एक्स्ट्रा पट्टी कशी कट करायची तेही तुम्हाला सांगते. आता ह्या चारी पट्ट्या अशा जोडून घ्यायच्या. आता बघा सुरुवातीला मी ही पट्टी जोडून घेतली आणि ही एक्स्ट्रा झालेली कट केली आणि मग इथून इथे दाब शिलाई मारली. त्यानंतर इकडच्या बाजूची सुद्धा एक्स्ट्रा पट्टी कट केली. सेम ह्याच पद्धतीने समोरच्या बाजूची सुद्धा जी एक्स्ट्रा झालेली पट्टी होती ती कट केली आणि दाब शिलाई मारली. सेम ह्याच पद्धतीने इकडे सुद्धा हे असंच करायचं आहे.
आणि या दुसऱ्या बाजूलासुद्धा ही अशीच पट्टी जोडायची आहे. आता मी ह्या चारी बाजूला पट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत. आता हे मेजरमेंट मोजलं तर हे बरोबर 21.5 बाय 21.5 असा हा चौकोनी पीस तयार झालेला आहे. त्याच्यामुळे मी आता दुसऱ्या पट्ट्या न लावता हे एक्स्ट्रा जे कापड आहे गोणीचं ते मी आता कट करून घेणार आहे. हे कट करून घेतलं आहे. त्यानंतर दुसरा एक कापड अस्तरसाठी घेतलेला आहे आणि इथे हे असं ठेवून जोडून घ्यायचं आहे. चारी बाजूने शिलाई मारायची आहे आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मग इथे चारी बाजूला पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. आता बघा, त्याच्यासाठी सुद्धा मी 2.5 इंच रुंदीचीच ही पट्टी घेतलेली आहे आणि इथे ही अशी ठेवून जोडून घेणार आहे ही अशी, आणि नंतर मग वरच्या बाजूला ही अशी डबल फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे मी तुम्हाला ही पट्टी जोडून दाखवते. ही अशी जोडल्यानंतर सरळ बाजूला करायची आणि मग हे जे काठ आहेत त्या काठांपर्यंत ही पट्टी फोल्ड करायची. हा पहिला फोल्ड, त्याच्यानंतर हा दुसरा फोल्ड आणि मग इथे शिलाई मारून घ्यायची आहे. ह्याच पद्धतीने समोरच्या बाजूला पट्टी जोडून घ्यायची आहे आणि आजूबाजूला पट्टी कशी जोडायची तेही तुम्हाला दाखवते. आता इथे ही जोडून झाल्यानंतर एक्स्ट्राची जी पट्टी आहे ती कट करून घेतलेली आहे ही अशी. त्यानंतर इकडे सुद्धा मी जोडून घेतलेली आहे. सेम ह्याच पद्धतीने इकडच्या बाजूला जोडायची आहे, पण इथे जोडताना काय करायचं आहे, अर्धा अर्धा इंच दोन्ही बाजूला पट्टी ही एक्स्ट्रा घ्यायची आहे अर्धा इंच, आणि ती अर्धा इंच ही आतल्या बाजूला ही अशी फोल्ड करायची आहे जी आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेली असेल ती, आणि नंतर मग इथे जोडायची आहे. आता मी इथे ही अशी जोडून घेत आहे. सेम ह्याच पद्धतीने खालच्या बाजूला सुद्धा ही अशी, वरच्या बाजूला ही अशी फोल्ड करून जोडून घ्यायची आहे. याच्यामुळे पट्टीचे धागे लॉक होतील. त्यानंतर मग परत इकडे सरळ बाजूला उलटून ही अशी एक फोल्ड करून नंतर मग हा दुसरा फोल्ड करून ही पट्टी जोडून घ्यायची आहे दाखवल्याप्रमाणे ही अशी. सेम ह्याच पद्धतीने मी दुसऱ्या बाजूला सुद्धा अशीच पट्टी ही जोडून घेणार आहे. आणि मग आता याचा आपण फायनल लुक बघूया. आता इथे मी ही अशी फोल्ड करून जोडून घेतलेली आहे.
आणि सेम ह्याच पद्धतीने समोरच्या बाजूला सुद्धा ही अशी पट्टी जोडून घ्यायची आहे. आता याचा फायनल लुक बघूया. बघा, आता हा पॅटर्न तयार झालेला आहे आणि ही चटई शिवून झालेली आहे. रांगोळीसुद्धा एवढी ॲक्युरेट येत नाही, एवढा हा पॅटर्न छान तयार झालेला आहे. त्याच्यासाठी एक लाईक तर नक्कीच द्याल की नाही? मग व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि अशाच नवनवीन आयडिया पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. नमस्कार.